मला उचलून द्या रे पोर माती. हो हो बाबू पाणी गार रे पिलू. त्याला किती आनंद झालाय.
काय होत आहे
अय्या आई पिलू पाण्यात जायचं रे.
पिलू? पाण्यातून मजा येते का?
हा ना हा. अय्यो
पाणी लय कमी झाले का?
हा
हो, कशी खुश होत आहे
अयो हा ना. अयो तू कसं बाळा तिकडे खोल आहे.
ते पडशील खड्ड्यात.
ए बाबा इकडे या.
पिलू.
पडणार रे पाण्यामध्ये.
होत त्यांनी खाऊन घेतलं पैसे.
<laughs> पैसे खाल
ए, मग साबुदाणा त्याला
तुला. तू कोणाची कोणाची तू तू कोणती सांग सांग ना.
तर चला मंडळी, आता आपण आता दगडे तर लावलेत, आता पटापट आपण हे लिपून घेऊ, म्हणजे आपल्याला उपसायला सुरुवात करायला.
आहे ना चिकट.
हा चिकट झाली मस्त मस्त माती मित्रांनो, चिकट आहे ही. उन्हाळ्यामध्ये मित्रांनो अशी चिकट माती शोधायला खूप मेहनत लागते, कारण का इकडेच ना लोकांनी शेतीची कामं केलेत ना, म्हणजे कांदे बिंदे लावलेत, कांदे पाणी सोडल्यावरती ना माती ओली झालेली असते, त्याच्यातूनच आपण घेऊन आलोय. हा एक नंबर एक नंबर काम झालं, एक नंबर.
तर मंडळी फायनली आपलं लिपून झालंय. हो का, आपला हा डोह आता आपल्याला उपसायचा आहे. आणि मित्रांनो थोडं थोडं पाणी खाली निघून जातंय. आणि मस्त आपण आहेत ना दगडे मोठे मोठे लावलेत, कारण का दरवेळेस मित्रांनो दगडांच्या वरून पाणी जाते, वरती पाणी साठल्यावरती. तर चला आता फटाफट मित्रांनो उपसायला सुरुवात करणार आहे. तर चला मंडळी फटाफट आता उपसायला सुरुवात करू. टपाने पाणी जास्त जाते म्हणून येणे आपण उपसायला घेणार आहे. फटाफट जातो रे पाणी. हा ना
हा मम्मी किती घेऊन येत.
पिलू ये इकडे ये ना, हळू ये हळू हळू ये
येतोय का आम्ही तुला?
हळू तुम थोडा ये तुम ना जरा
हेर बरं इकडे, हेर बरं, हेर हेर तुमच्या पाणी, हेर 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 हेर. आणि मला म्हणतो तू काय पाणी बघ तुझं, हेर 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 हेर.
थोडं थोडा होत आहे ग. तर मंडळी फायनली बघा एवढं पाणी कमी झालंय, थोडंसं नॉर्मलचं पाणी राहिले. पाच दहा मिनटामध्ये सगळं पाणी होईल. दम लागलाय मित्रांनो, एवढं पाणी उपसायला अर्धा तास गेला आपला. असं आपल्याला हे करून पाणी तिकडे नेऊन टाकायचं, एवढं लांब टाकता नाही येत, असं नेऊन टाकायला लागणार आहे. तर चला एवढं पाणी कमी करू आणि तुम्हाला दाखवतो आता काय आपण मासे पकडताना दाखवतो आपल्याला किती मासे भेटत आहेत. पण फटाफट आता हवा काही दगडे काढायला लागली गौरी, याच्या खालचे मासे आपल्याला पकडून घ्यायचे. हळू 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 हळू, पडू नको पडू नको. तर चला याच्या खाली ना मित्रांनो मासे आहेत, आता पटापट आपण आहे ना पकडून घेऊ. आहेत ना?
ये खेकडीचा बैल गेला तिकडे.
हा हम्म पितुळे जास्त करून का नाही.
इथं नसतील का? हा इथं आहे.
आहेत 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 मासे
हो इथं पण आहे. इथं
इकडे पण मित्रांनो बरेचले मासे इकडं
पडशील बाळा, वय पोर पडल.
झाले ना. मी इकडं बघ, इकडं बघ मी इकडं जास्त मासं.
इकडं लय येत,
इथं आला, इथं आला.
हा का का का
वर निघत धर धर धर, ते खाली गेले.
हा का दिसते हा का मरे मासे मित्रांनो जास्त करून.
हा
उत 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 उत.
वर तर मित्रांनो इथं आपण मासे ओतलेत बघा, हे का मळे मासेत मित्रांनो जास्त करून, एवढे पण नाही पण मित्रांनो आपली रेसिपी होऊन जाईल. मस्त मोठे मोठे मळे मासे आहेत इथं ओतलेत मस्त आहे बघा.
मासे बघ मासं.
हो का मळे मासे
हे बघ खेकड बाबलू.
तू इथपासूनच ना इकडं ओतलेत आणि इकडं मम्मी लागली याचायला. हा का मम्मीने येचले दाखव मम्मी. हा का मळे पण आहेत मित्रांनो आणि मुरे पण आहेत का नाही मम्मी? तर चला आता पटापट येचून घेते मंडळी आपली. आपल्याला मस्त आता रेसिपी बनवायची मित्रांनो. एवढ्यामध्ये आपली रेसिपी होऊन जाईल का नाही?
होईल हा मग.
मस्त रेसिपी होऊन जाईल मित्रांनो. हो का मळे मासे मित्रांनो, मस्त मळे मासे, मोठे मोठे मळे मासे. हो का मम्मी ते तिकडे यायची मस्त.
काय ना तिकडे.
झालं ना? तर मंडळी ह्या का एवढे मासे भेटलेत आपल्याला, जास्त नाही भेटले. पिलू काय करतोय तू? तू काय करतोय? तू येतोय का? तर मित्रांनो एवढे आपल्याला रेसिपी होऊन जाईल आपल्याला आपली याच्या एवढ्या माशांमध्ये काय होईल ना? तर चला मंडळी आता मग मी लागले आता चूल बनवायला मस्त. आता आपल्याला रेसिपी बनवून घ्यायची मित्रांनो आणि आपल्याला भात पण घालायचे. पिलू पिलू तू पण करतो का? तू पण चूल बनवू लागतोय आईला. तर चला इथं मस्त मित्रांनो या झाडाची सावली आली आणि आता आपली रेसिपी जोपर्यंत टाकतोय आपण तोपर्यंत मस्त सावली येईल का नाही मम्मी?
हा बाद घाल ना तोवर.
हां मम्मीने मस्त फाटी बिटी जमा केलेत, तांदूळ काढलेत. आता पटापट आपण भात घालून घेऊ. तर चला मंडळी मस्त मम्मीने आता तांदूळ धुवलेत, मस्त भात घातलाय. आता चूल पेटवायचे, कारण का मित्रांनो आपण पहिल्यांदा टोप ठेवलाय, कारण का ठेवता नाही ना, हात जळतोय त्याच्यामुळं.
हम्म.
बारीक बारीक काळ्या लावले लगेच पेटता. तर मंडळी फायनली आपण भात घातलाय आणि त्या बाजूला एक चूल बनवायला लागली मम्मी, कारण का आपल्याला त्या बाजूला रेसिपी बनवून घ्यायची. तर त्या बाजूला मस्त आपण बारीकशी चूल बनवले, आपली कढई वटल अशी का नाही मम्मी?
हा
हां आणि आता फटाफट आता याला काळे लावून घेईल आणि त्या बाजूला पेटून घेईल. आणि मग तिकडल्या बाजूला आपल्याला म्हणजे मासे साफ केलेत ना दाखव. हा का याच्यामध्ये आपण मस्त मासे साफ केलेत. आता त्या बाजूला आपल्याला रेसिपी टाकायची.
तर मंडळी फायनली हो का तिकडल्या बाजूला मम्मीने मस्त चूल बनवली आणि सगळ्यात पहिल्यांदा मम्मीने कढई ठेवली, त्याच्यामध्ये मस्त आपल्याला तेल घालायचं आहे. आणि ह्या बाजूला आपण भात घातलाय, त्याला पण आता मस्त उकळी येईल. तेल टाकून घेतले. हे कंचे कंचे मसालेत मम्मी, हां मिरची पावडर, हां हां मीठ, हां असे मित्रांनो चार मसाले आणि मीठ आहे.
मिरची पावडर, कांदा मसाला, चिकन मसाला, हळद, मीठ. हां
हे आपल्याला मस्त तळून घ्यायचे बघा तेलामध्ये. तेलाला पण मस्त तापलेलं आहे का नाही तेल, असं आपल्याला तेलामध्ये मस्त तळून घ्यायचे मित्रांनो. मस्त मासेच परत एकदा मम्मीने साफ केलेत आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे जे आपण मसाले तळून घेतलेत त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. बघा पाणी टाकून घ्यायचं आहे नॉर्मलचं आपल्याला. मस्त मासे आपले मसाल्यामध्ये मिक्स केले होते, त्याच्यामध्ये थोडंसं नॉर्मलचं आपल्याला पाणी टाकायचं आहे.
बस.
हां आता असंच जाळ करत राहायचे का नाही, किती टाईम आहे करायचं जाळ?
दहा मिनटं. अरे बॅगेत घे
तर चला मंडळी मस्त आपला भात आणि कालवण रेडी झाले. आता पटापट गौरी उतरून घेईल. कालवण दाखव आधी, उचकून बघ झाले का.
इकडे
तर चला भात मस्त रेडी झालाय आणि आता कालवण बघू आपलं रेडी झालंय का. हा झाले बघा, उकळी अजून मित्रांनो. घे उतरून चल हळूहळू कालवण
इथं कागद गेलं बावन.
घे उतरून चल. चला कालवण मस्त उतरून घेतलाय मित्रांनो. आता आता मस्त दाबून बारी मारायची.
प्लेटमध्ये मला दे थोडा, दोन चार घासाचा दे.
तर चला मस्त का भात मस्त वाढलाय, आता मस्त कालवण घेऊ मित्रांनो.
माझ्या याच्यावर रसा रसाच दे मला.
का ग तुला मासे नाही आवडते?
आता कसं करायचं देव?
हो घे तसा पांग.
रसातच टेस्ट करशील ना.
हा
मासे मस्त मित्रांनो झालेत.
बाळा दिसतोय तिकडं बाजल. बस बस बस.
घे मग घे. चला मित्रांनो, आता मस्त आपण टेस्ट करून बघू कसं झाले ते. मासे घेतलेत मस्त, मळे मासे मित्रांनो जास्त होते डोहामध्ये.
मस्त झालं, एक नंबर.
मस्त झाले.
टेस्ट करून बघतो कसं झालंय ते. सगळे म्हणते चांगले झालेत, पण बघू आता मी खाल्ल्याशिवाय करणार नाही. भातामध्ये मस्त मासे चुरायचे
ए बाजल ते
हे.
आणि मस्त खायचे.
मागं.
खरंच मित्रांनो जबरदस्त झाले.